एके गावात एक लहानशी गोड चिमणी राहत होती. ती नेहमी आनंदाने किलबिल करत फिरत असे. गावाच्या जवळच्या झाडावर एक मोठा काळा कावळा राहत होता. तो नेहमी हुशारीने पण कधीकधी स्वार्थीपणे वागत असे. एके दिवशी चिमणीने थोडं धान्य जमवून आपलं घरटं सजवलं. कावळ्याने हे पाहिलं आणि त्याला त्या धान्यावर डोळा लागला. कावळ्याने विचार केला, ही लहान चिमणी भोळी आहे, मी तिला फसवून धान्य घेईन. तो चिमणीकडे जाऊन म्हणाला, चिमणी बहिणी, आज पाऊस पडणार आहे, तुझं घरटं भिजेल, माझ्या मोठ्या झाडावर ये, तुला सुरक्षित जागा देतो. भोळी चिमणी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवते. ती आपलं घर सोडून कावळ्याच्या झाडावर जाऊन बसते. चिमणी निघून गेल्यावर कावळा तिच्या घरट्यात शिरतो. तो धान्य खाऊन टाकतो आणि उरलेलं फेकून देतो. थोड्या वेळाने चिमणी परत येते. घरटं रिकामं पाहून तिला समजतं की कावळ्यानेच फसवलं आहे. ती दुःखी होते, पण स्वतःला समजावते, आता मी कधीच कुणावर अंधविश्वास ठेवणार नाही. शेवटी चिमणी पुन्हा धान्य जमवते, मेहनत करते. कावळा मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खोटा ठरतो.